सगळे विकले का रे भैया?
हा.
सगळे विकले. ही बाकी एक अजून काही पण विकले.
दोन राहिले, दोन काळे राहिले.
हे केवढ्याला त्याला हे ढवळा आता?
ते केवढ्याला झाला? 27ला झाला.
कुठून आणलेलं बाय सगळा माल? कुठून आणलेला आहे?
तिकडे कास्ट.
कास्ट्यूम सगळं बंडू भोचाच आहे का? तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एकच राज शेतकरी राजा युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही जे आता दावण बघितली मित्रांनो, ती बंडू कावळ्यांची दावण होती. तर त्यांच्याकडे सगळे खिल्लार वासरू होते मित्रांनो, त्यांनी आज आणलेले. तर मित्रांनो, त्यांचे खिल्लार वासरू संपूर्ण विकलेले आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे खिल्लार वासरू आणलेले आहेत त्यांनी. पाहुणे कुडालची आहे जोड? जोड कुडालची आहे?
टाकळी.
टाकळीची. दाताल कसे?
चार येऊ. गॅरंटी कामाच्या काडी बी घ्यायचं शेतकरी शेतकरी.
शेतकऱ्याचे ना? सगळ्या कामाला धरलेले. उभाट्या चालतील?
हो बडेल आणि
उभाटे चालून थोडे हाणले आम्ही चक्र.
उभाट्या आणलेले नाही.
नाही, उभाटे कोण आणतात?
जे ते करा सगळं. काय काय किंमत सांगता त्याची?
एकदा.
1,00,000, 1,10,000.
1,10,000. किमतीत काही कमी जादा नाही होणार.
तुम्ही बोला ना. मारत नाही बारीक मुलाला बी मारत नाही ते. गाडी लागत नाही त्याला अवतार मागे गाडी आहे चांगली.
बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोड आहे. तर बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोड आहे. मोबाईल नंबर सांगा पाहून तुमचा.
7709 33 4879.
7709 33 48 79. तर मित्रांनो, तुम्हाला बैलजोडी आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो, कामाची पण फुल गॅरंटी भेटेल.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी भेट. मारणार नाही बारीक मुलाला.
बोला आज मजबूत पकड म्हण गेला लंबो पट्टा.
हे जी काय किंमत सांगता भैया? 75,000. दाताला कसे आहे? दोन्ही पण दोन दोन दात आहे. कुठून आणलेली भैया जोडी? कामाला धरलेले अजून का नाही धरलेले? गाडीला धरलेले. एक बैलजोड बघू शकता मित्रांनो, दोन दोन दात वासर आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबर अशी क्वालिटी आहे. एक नंबर क्वालिटीचे असे वासर आहे मित्रांनो.
घ्या गाडी टाकून जा. नगदी गाडी दुसरी पण तुला दिली
गाडी पाहिजे बसल्या पण झालं पाहिजे ना. भाडं घेऊन
काय सांग ना भाड्याचं किती तुमच्या गाव?
भाडं लागणार आहे ना. 600-700 रुपये. किती किलोमीटर आहे अंदाजे?
तुमचं गाव सांगा डायरेक्ट हो.
आता भोकर जाणं 30, येणं 30.
हा.
यायचं नाही इकडे तुम्हाला.
आपण 400 रुपये जाण.
पाहुणे कोणाचे? तुमच्या सरकारी गाडी पाहणार.
नाही नाही नाही, आम्ही 500 तो बैल घरी इथे गरजच हे आमचे.
500 पाचशे कशाने घेतो?
तुम्ही नाही सांगू 500 500.
तरी जात नाही 500.
500 जातील, कोण जात नाही.
काही पण करतो मी. माझं 500
सगळी म्हणत्या
60 किलोमीटर जाणार नाही बरोबर. मग 60 किलोमीटर येऊन
त्याला भाडं देणं पडेल ना.
बाबा, 60 किलोमीटर येऊन जाणार ना.
पहिले 40 सांग.
मग.
हा, राजूर मध्ये येईल तुम्ही.
तर बघू शकता मित्रांनो, बैलांची खरेदी झालेली आहे, पण गाडी भाड्यासाठी भांडणं चालू आहेत त्यांचे.
आज मग शिवाजी महाराजच्या पुतळ्यापासून.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.